रेशन कार्ड दाखवतो पुरी वाट.
लगा माणसात लगत लगा बोलावा तर लगा जेवाय लगा एकटंच खात बसलाय.
आता तुम्ही आंघोळच करा नाही तर पारूसच बसलाय तर कधी जेवाय बोलवायचं?
काय मी गेलतो मातीला, म्हातार मेलं आलो जाळून.
मग आता मी बी तीच करून आलो की मी कशी केली आंघोळ की
पन्नास किलोमीटर वरनं माते धन धन देऊन आलो. तुम्ही लगा
ए यातलं कार्ड कुठे आहे?
ये बरबाट खायला उरलेलं
हे काय आहे मला
लगा जेवाय तर बोलवा, माझी आंघोळ नाही लगा तोपर्यंत खात बसलाय लगा.
तुम्ही आंघोळ करायला पाहिजे.
बरबाट खाय बरबाट.
तुम्हाला ते देतो ती म्हणजे कसं
आणा अन्याव काय करती बाय?
बरं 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 लवकर आहे तिथे गेलं
रेशन घेऊन आलो बघा मित्रांनो, धन देऊन म्हाताऱ्याला. तोपर्यंत इकडं रेशनवाल्यानं फोन केला, रेशन दोघा ती दोन गटोळी घेऊन आलो. ही घरी बसलाय जेवत. रात्रीचं मटण उरलंय मुलकाचं, रात्रीचं मासं सरलं नाही तर. रात्री मटण मासं आणलं होतं, त्यातलं मटण अजून भरपूर उरलं या. दोघांनी वड काढायला चालू केली गळ्याने, दोघांनी निवांत. मी बसलोय आपलं बघत त्यांच्याकडं.
आता तू शिळे माशावर काढा, मी मटणावर काढतो बरं.
खा खा
माशाची मुडकी खा.
खा तोच खा.
चॉकलेटी
अहो राहिलंय म्हणायला आणलं होतं किती तुम्ही?
किती आणलं होतं?
अर्धा किलो मटण आणलं होतं, किलोभर मासा आणलं होतं, रसा केलाय मी बघुलभर ती खाते ते.
आता त्यांच्या ताटात तर रव दिसलं मला ना.
रव कशात आहे तर भाकरी
काय केलं की
एक एक हाड उगावला
कांद्याचं तुकडे टाकले ते.
भांडं गेलं माणसं गेलं
वाव.
लगा मला पीठ ठेवा ना, संपव चाल.
राहू द्या तुम्हाला नसलं तर
मला नसलं तर चालतंय. वार पट्ट्यानं
तुम्ही काय हॉटेलात घ्या जाऊन खाचाल
हाटेलाच काय माझं काय मोगलाय लागली माझ्याकडे एवढी फुकाट कशी देते ती.
तुम्हाला फुकट देते तुमची फॅन
वाढ तसा वाढ ना.
चालू आहे बघा यांची जेवण.
मासे लावडी माझ्या जेवण होत आलं भाजी भाकरी जास्त टाकून नाही. अगं पोळतंय ती काय सांडलं मी तिला म्हणलं तरी
पोळ घे पोळ का
सांडस कुठून दिली
किती गडबड करावे.
बघा बघा कशी फडकी इकली ती.
बस
साडीला बघूल धरायचं पोळक आणि साड्या पेटवायच्या आणि पुन्हा म्हणायचं पिटली साडी.
तेवढंच तुकडा खाते का मुंडकं
खावायचं ते आधी खाऊन परत
असला उद्योग आहे मित्रांनो.
कोणा म्हणायचं नवऱ्यान साड्या कुठे घेतलेल्या, मग कपाट उगच भरलंय का?
घेतले द्या का मग? हा, माझ्या आई बाप्पानं पै पाहुण्याने घेतलेले आहे बरं तुम्ही घेऊन टाकला इथं साडी घेतली.
आई बापाने किती दिली साड्या? एक नाही तर दोन दिली असं.
होय आई बाप्पा.
आई बापाला खायला आण आहे का?
हा नाही तुम्हीच खायला देत असता नाही ना नेऊन ठिकी इथनं.
आई बाप्पा या घरी नाही का अन्न नाही, पण इथं आई बाप्पाचा मोठेपणा सांगायचा.
नाही नाही तुम्हीच नेऊन देताय ना का भाऊ भाऊ तुम्ही लोक काय माझ्या आई बाप्पाला ठिकी देण्यावर जाईल.
दररोज एक साडी.
होय दररोज एक साडी आहे.
आई बाप्पाने अशा साड्या घेतल्या असत्या, मी रोज एक हिडी साडी घातली असतीच की लागली.
हम्म
उगं काय बिन मोठेपणा सांगू नये.
होय
आई बाप तुला टिकून सुद्धा घेत नाही ती, त्या गुणाची आहे म्हणून तर.
नाही ती घेत मला माहिती.
अगं कधीला बोलवलं नाही तुला, ना बोलवू दे, जावाया सुद्धा बोलवलं नाही.
माझी बहीण आजारी होती, तुम्हाला कुठं बोलवावं जेवायला?
भन कशी भन बरी आजारी पडली तुझी.
हा
माझ्या बापाच्या घरी जनावरच नाही.
तर रोज मटण खाताय अजून करी तर तुम्हाला येड.
साडीनं कोण साडीनं कोण भगुल धरतं का आणि वाढतं का?
तुम्हाला काय घेणं देणं नाही का?
बरं ही वाढण्याची पद्धत झाली का?
तुम्हाला काय घेणं देणं नाही का? पण
ही वाढण्याची
आग
तुम्हाला घेणं देणं नाही काय का
पद्धत झाली का?
सांडसे इकडे काय
करीना मी? इकले द्या या,
काय का करीना म्हणजे
सांडसे आणायची, पकडा आणायची,
इकले नाही.
अहो, मी आणली घरात तवा ठेवाय चुलीवर सांडशी.
हम्म
इकले रे म्हणती.
घरात नाही.
इकले ते जाई मग. ए आणि चल मग खावा कमी जरा.
वाढ आहे पैसा जनावरा काही दिवसभर.
हा जनावर राखायची म्हणून का बघुला तर खाऊन जावा.
बास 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 झालं.
लय पार्टी माणसं निघाल त्याच्या आईला त्याच्या
गरम गरम बास झालं आता.
जरा की खावा अजून, जरा खावा थोडं अजून.
वायस सुद्धा सरळ बोलणं ना यांचं.
अहो, आंघोळ करा की आंघोळ करा.
पारुसाय स्वतः एवढं ध्यानात राहू द्या.
आलो की म्हातारीची माती लुटून
तुम्हाला काय लोटाय जावं म्हणून काय जोजार केलता काय आम्ही?
आता रोजच माते रोटा लागलाय तो आता.
धन देऊन.
दररोजच तुम्हाला या तेवढं आता काम लागतं.
आता माझ्या माग ती मातीच लागलंय.
पाहुणा कुठं काय
पै पाहुणे दाराजवळ म्हणजे बरं असतं.
आपण गेलो तर आपल्याला येते ती.
अण्णा भाकरी घ्या, वारभर घ्या एवढी
घेतो घेतो मी
अहो त्यांना बाजरी भाकरी आवडत नाही.
लाजताय तुम्ही अण्णा.
तुम्ही खावा, तुम्ही खावा आपलं.
आवाज कमी पड बरं.
तुम्ही लाजा लागलाय अण्णा आता.
होय लाजायला काय या?
काय
ए पोरी तांबे तांबे किती यापासून.
तो गेली बघ बुडवाय
ती पोरगी एकले पिडते घरादारात बापा गत आगाव.
अरे वडिलाला वाढ काय तर
अगं तुझ्या का आगाव बापाकडे का म्हणतेस तू?
हा मग तर वडिलाला टाका या. हा मग बापा गतच आहे पोरगी.
तुझ्यावर गेली ती सगळी.
होय माझ्यावर जाती पोरगी.
सावली पडली.
सावली पडली काय माझी तुझ्या? हा बोलताय
बघितलं का तुझं टक्कर हलता माल तू तुला
हालताय तर मग जाया तिकडच, कशाला आला माघारी?
तू जा घर सोडून इथनं.
ए, का कालवा लावला या?
तुम्ही जायचं गेलता तिकडे जा, यायचंच कशाला माघारी?
उघड टक्कोरे खाते
उलट बरं झालं तर सकाळपासून किराक नव्हतं.
काम केलं तर बरं आहे, नाहीतर तुला इथनं घरात सोडून जावं लागत.
हा ग बसा आता, बाबाचं कडवण नका. भाव मस्त दोन चार दिवस शिव्या देत होता तेव्हा नाही बाबाला तुमची माया आली.
भाव माझ्यापेक्षा जादा काम करतोय.
वय कशाला डोंबड्याचं काम करतोय भाव तुमचा?
रेशन घेऊन आला.
खाते की मा माझ्या
हा रेशन इथनं फिरून
हा
जीवावर खाते आहे.
आणलं, गाडीवर गेलं गाडीवर आणलं.
तू तुला चल मग गाडी बस म्हटलं, तू आली का?
ए कालवा कर नका.
तुला माग गाडी बस म्हटलं, मी रेशन आणतो, तू आली का रेशन?
हा जा लेकराच्या आंघोळ्या का तुम्ही घालत होता काय?
तू भिली चिखलात गाडी पडेल म्हणून भिली, तू भिली.
आणि तुम्हाला गाडीच येत नाही मग पडल्यावर काय हात पाय मोडल्यावर मला काय करायचं?
आई तर खाते माझ्या जीवावर खा,
हा होय होय खाते आहे तर.
नाही तुझं भजन होईना भविष्यात.
हा होऊ द्या, झालं झालं.
अहो, ती जेवते ती की का कालवा लावला या?
काय करा
माणसाला जेवताना तर फिरी जेव द्या.
अण्णा भाकर घ्या.
तुमचा उठता बसता गोंधळ हाय.
अगं अण्णाला चपाती बिपाती आणून ती की व्हायची.
कालवा करताय शेजारी चपाती बी.
गहू आणलं ना का दळून तुम्ही?
हा संपलं का?
गहू आणता का दळून? मग थोडं खाताय का तुम्ही?
मग पटापटा नीट करा. एक ठिकाणले भरून आता आधी नीट करून आणतो.
हम्म लाईट आहे का? पाण्याला लाईट नाही, तुम्हाला दळायला लाईट येते आता.
ते पाणी नाही.
हाय हाय, निम्या गावात लाईट आहे.
आपण जनरेटर आणू.
निम्या गावात लाईट आहे निम्या.
निम्या गावात हाय लाईट, इथनं या हे कोपऱ्यातनं लाईट नाही.
हम्म.
आपल्या दोन तीन डिपोला लाईट नाही, बाकी डिपोला आहे.
आणो इथे या.
आंघोळ यावाय करून.
बसू दे की वाळव्या लागूस तो.
आंघोळ करे पोरा, नाही तुला इथं मणी राहणार नाही बघा. आम्ही आता बघा
खावा रे हाय, खा खा तू हाडळायच खा.
तुला नुसतं रसा ठेवणार आहे बघा.
अरे रस्सा सुद्धा मी खात नाही.
मग बरं झालं का तू खात नाही ते बरं झालं. आता मला घालते वाढ का मला खाऊ दे ब- काढून.
तुमच्यागत लगा तुम तुमच्यागत मन नाही ना माझी ही झाली. तुम्ही लगा नवरा बायकोला का घराला उसू पिसून आणलाय तुम्ही दोघांनी.
ए ती खात नाही म्हणजे त्याचा हाटीला जाणार आहे.
पैसा आहे, पैसा बोलतोय.
आणि तुम्ही जायचं नाही का?
तुझ्या बाकडे पैसा आहे ना का, रोज साड्या पुरवतो तुझा बा.
हा मग माझ्या बाच का तुम्ही हे करताय?
मग म्हणते नवरा मग तुझ्या बापकडे पैसाच असेल की.
अरे टेंभुर्णी टेंभुर्णी भोकाड साड्या वाटते ती.
हम्म, तुम्हाला हॉटेलात जायला हो. हा आणता का दोन चार घेऊन येता का जाऊन? नाही तुम्ही दोन चार आणा नाही दिगंजित वाटते तेव्हा का शेल लागले जावा ना.
हाड हाड कुत्रे हाड, तो कुत्र सुद्धा बघायला लागलं खालनं.
बघणारच की कसा दीर बोलतोय, नवरा कसा बोलतोय, कुत्र्याला बी जरा हे होत.
आता रानाच्या कडे याचा आता बसू नका
याचा की मग मी अशीच बसणार आहे, मला काय घेणं देणं.
नाही जनावर राखा.
राखा बसा की बोंबलत.
चारी भरून व्हायला लागले, नशीब चांगलं आहे. आता पेरायचं, ऊस ठोकायचा.
हा ठोका घेऊस, नुसतं बोलायचंच आहे माटा माटा, करायचं तर कुणाला तर नेट लागत नाही. एकानं बसायचं बिना आंघोळीचं, एकानं जेवण बसायचं, जनावर चार वागून आणायचं, झालं कामाचं.
अग मग बसती दे ना तू एकटी हिमतीवर शेती करून दाखव, तुला पुरस्कार देतो
ए मला काय घेणं देणं नाही. कशाला पुरस्कार आहे मला? दररोजचा शिव्याचाच पुरस्कार आहे.
प्रगतशील शेतकरी म्हणून
हा दररोजचा शिव्याचा प- पुरस्कार आहे, कशाच मला पाहिजे
प्रसाद देऊ.
त्या मापान राहो पण लागतं आपण, कळलं का?
परसाद बी नको मला. हम्म.
तुमची सुधराई लक्षण नाही ती,
हम्म, तुम्ही लय सुधरून टाकला माहितीये की मला.
बिगर सुधराई लक्षण आहे सगळी.
हम्म, बसाय गपचिप, या जावा आंघोळ करून आधी. लोकांना ज्ञान शिकवायला लागला. बारा वाजे तर आंघोळ नाही तुमची आणि तुम्ही संसार करायचा जणू.
आलो की माथी लुटून म्हातारीची.
काय माती माती दहाव्याला करताय, तुम्हाला पटतंय, मला काडीचं पटत नाही तुमचं.
पहाटे चार वाजल्यापासून गेलोय की.
होय.
तुम तुम्ही झोप तुम्ही झोपा की सात वाजेपर्यंत.
मग का जोरदार केला का पाट चार वाजल्यापासून गेला? हा.
म्हातारी दहा वाजल्यापासून कुठं होती दिसतंय का?
अरे इथं पाजूर लागलाय घराला. आम्ही घरात जरा बघितलं, घराला टेकाण द्यायला लागतंय. दोन डाकडं खाली आले,
ए पूनम दे मला पाणी बाया.
हा, झालं शेवटची भाकर वाटायला.
दोन डाकडं काढाय येते खाल्लं टेकाण द्यायला फत्र्याला. नाही संध्याकाळी आज घर पडणार आहे.
हा पिशा का बस आहे.